तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जळगाव जिल्ह्यात पावसाची चिंताजनक स्थिती, 25% तूट, शेतकरी हवालदिल. रावेर, यावल, धरणगाव, अमळनेर तालुक्यात मोठी तूट. 26 जुलै रोजी मुसळधार पावसाचा अंदाज. कांद्याची आखातातील निर्यात 40% घसरली. शेतकरी आणि निर्यातदार संकटात. चीन, पाकिस्तानच्या कांद्याला उठाव. केंद्र सरकारचे दरसोड धोरण कारणीभूत. मान्सूनपूर्वचा फटका बसलेल्या बळीराजाला मोठा दिलासा. 3,98,000 शेतकऱ्यांना मिळणार 337 कोटी. 1,87,053 हेक्टरची झाली होती धूळधाण. राज्यातील धरण पाणीसाठा पोहोचला 63.54 टक्क्यांवर. सर्वाधिक पाणीसाठा कोकण विभागात 81.33%, तर छत्रपती संभाजीनगर विभागात सर्वात कमी 48.36%. राधानगरी धरण 94% भरले. अजितदादांनी नाकारली कृषी मंत्री कोकाटेंना भेट, गच्छंती अटळ. मकरंद पाटलांना संधी मिळणार का? एसटी ग्रुप बुकिंगमध्ये 30% भाडेवाढ. आगाऊ आरक्षणात सवलतीची सोय नाही, त्यातच भाडेवाढ, चाकरमान्यांची नाराजी. सिंधुदुर्गाकरता होते सर्वाधिक ग्रुप बुकिंग. कोकाटेंची हकालपट्टी नव्हे तर फक्त थुकपट्टी. रम्मीत अडकलेले माणिक मंत्रिमंडळातच, केवळ कृषीमंत्री पदावरून हटवणार, नवे खाते देणार. राज्यात 4 दिवस मुसळधार पावसाचे. मुंबईसह ठाणे आणि पालघरला आज ऑरेंज अलर्ट. कोकणसह मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार बरसणार. थकीत पीक कर्जाचा डोंगर, रक्कम 37,000 कोटींवर. माफी आश्वासनाचा परिणाम, बँका अडचणीत. आरमोरी तालुक्यात जंगली हत्तींकडून धान पिकाचे नुकसान. वैरागड परिसरातील घटना. हत्तींकडून धान परे आवत्याचे नुकसान. हत्तींचा बंदोबस्त करा, शेतकऱ्यांची मागणी. यवतमाळ जिल्ह्यात भरडधान्य खरेदीसाठी आता 9 तालुक्यांमध्ये केंद्र, नोंदणीसाठी मुदतवाढ. गोंदिया जिल्ह्यात मेघगर्जनेसह रिमझिम पावसाची हजेरी. भात लागवडीला वेग येणार. शेतकरी लागला कामाला. 24 तासामध्ये 23.2 मिलीमीटर पावसाची नोंद. आज आणि उद्या ऑरेंज अलर्ट. भंडारा जिल्ह्यात धान रोवली रखडली. 80% क्षेत्र अद्याप प्रतीक्षेत. पावसाने फिरवली पाठ. उकाडा वाढला, शेतकरी चिंतेत. शासनाच्या मदतीची अपेक्षा. वाशिम जिल्ह्यात दुसऱ्या दिवशी 5 मंडळात अतिवृष्टी. नदीकाठच्या पिकांचे मोठे नुकसान. सर्वाधिक पावसाची नोंद रिसोड तालुक्यात. रिसोड तालुक्यात पूरस्थितीमुळे नुकसान. पुणे जिल्ह्यातील भात रोपवाटिका पाण्यात, नुकसान भरपाईसाठी 1 कोटी 8 लाखांचा प्रस्ताव. 40.17 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान.
37 लाभार्थ्यांना सानुग्रह अनुदान गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना पैठण तालुक्यातील कुटुंबांना वाटप. रावेर तालुक्यात निराधारांचे अनुदान रखडले. संजय गांधी निराधार योजना समिती अजूनही गठीत नाही, कामे प्रलंबित. अतिवृष्टीने माती गेली वाहून, पिकांचे नुकसान. परतूर तालुक्यातील शेतीला तलावाचे आले स्वरूप. पंचनाम्याच्या आधारे भरपाईची प्रक्रिया लवकरच होणार. तळणी परिसरात पावसाचा हाहाकार, ओढ्या नाल्यांना पूर, पिके पाण्याखाली. 24 तासात 147 मिलीमीटर पावसाची नोंद. पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. नुकसानग्रस्त भागात पंचनामे सुरू. घनसावंगी तालुक्यात अधिकारी शेतात, ऑनलाईन फोटोद्वारे नोंदणी. घनसावंगी तालुक्यात 16 जुलैला झालेला पाऊस. अकोला जिल्ह्यात हजारो हेक्टर क्षेत्रात पिकांचे नुकसान. बाळापूर मंडळात 177 मिलीमीटर पावसाची नोंद. बोर्डीतील सर्व सार्वजनिक शौचालय गेले वाहून, संरक्षण भिंत बांधण्याची मागणी. जून जुलै महिन्यात पावसाने पाठ फिरवली. कंधार तालुक्यातील चित्र. पीक पोषण व अन्नवाढीवर झाला परिणाम. मोक्याच्या वेळी पाऊस झाला गायब. खडकवासला साखळीची शंभरीकडे वाटचाल. घाटमाथ्यासह पानशेत खोऱ्यात मान्सून पुन्हा सक्रिय. सुके खोबरे महागले, प्रति किलो 360 रुपयांवर दर. जानेवारीमध्ये 185 रुपये असलेला सुका खोबऱ्याचा दर जुलैमध्ये झाला 360 रुपये प्रति किलो. कोल्हापूर जिल्ह्यात 1148 हेक्टरवर बांबू लागवड. ग्रामपंचायत कृषी व वनीकरण विभागाच्या जागृतीला यश. तळणी मंडळात हजारो हेक्टर क्षेत्रावरील पिके पाण्यात, सरसकट मदतीची मागणी. आमदार लोणीकरांनी केली पाहणी. रासायनिक खतांची दरवाढ, शेतकऱ्यांना बसणार झळ. पोटॅश खतांच्या गोणीमागे 18% वाढ, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. जालना जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीपोटी मिळणार 3.75 कोटी. मे महिन्यात 1522.53 हेक्टर क्षेत्र बाधित, 2681 शेतकऱ्यांना फटका. बँकांनी अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती करू नये, शेतकऱ्यांची मागणी. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन मोजण्यास शेतकऱ्यांचा विरोध. राजापूर येथील शेतकरी आक्रमक, प्रशासनाला दिलाय आत्मदहनाचा इशारा. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, 29 कोटी रुपयांचा निधी मंजूर. डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार पैसे. एप्रिल व मे या 2 महिन्यात अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यात शेतपिकांचे आणि फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसानीचे पंचनामे करून जिल्हा प्रशासनाच्या वतीने 30,494 शेतकऱ्यांच्या नुकसानीपोटी शासनाकडे निधीची मागणी जून महिन्यात करण्यात आली होती.
हिंगोली जिल्ह्यात पेरण्या आटोपल्या, पीक कर्ज केव्हा मिळणार? जिल्ह्यात 36% उद्दिष्ट पूर्ण, व्यापारी बँका पिछाडीवर. वेळेत कर्ज मिळत नसल्याने शेतकऱ्यांसमोर उभे ठाकले आर्थिक संकट. शक्तीपीठसाठी राज्यातून तब्बल 8000 हेक्टर भूसंपादन होणार. सोलापूर जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र 39 तालुक्यातून 371 गावातून जाणार महामार्ग. संपूर्ण राज्यात आता सर्वांसाठी घरे, झोपडपट्टीमुक्त महाराष्ट्राचे लक्ष. गृहनिर्माण धोरणाचा शासनादेश जारी. गावात आता सिमेंटचे रस्ते बनवणार, शेताला जायची वाट सोपी होणार. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना करणार प्रवासाची वाट सुकर, सामाजिक व आर्थिक प्रगतीला चालना. नंदुरबार जिल्ह्यात केवळ 15 मिनिटात ड्रोनने भरारी घेत सातपुड्यात पोहोचली लस. अतिदुर्गम भागात औषध व लस पुरवठ्यासाठी ड्रोन सेवेचा हवाई पर्याय. पहिली चाचणी यशस्वी. औषधे वाहून नेण्यासाठीची पायपीट थांबणार. अकोला जिल्ह्यातील 11,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 13.71 कोटी मंजूर. मे महिन्यातील पावसाच्या तडाख्यात झाले होते पिकांचे नुकसान, खात्यात जमा होणार रक्कम. 7,118 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. मूर्तिजापूर तालुक्यातील 83 गावांमध्ये पोलीस पाटलांची पदे रिक्त. कायदा सुव्यवस्थेवर ताण, कार्यरत पोलीस पाटलांवर दुहेरी जबाबदारी. मोठ्या गावांमध्ये प्रशासकीय अडचण. पावसाने फिरवली पाठ, काटेपूर्णा धरणाच्या जलसाठ्यामध्ये 36% तुटवडा. परिचालन आराखड्यानुसार 16 ते 31 जुलै दरम्यान धरणामध्ये 74.102% जलसाठा अपेक्षित. 1.5 महिन्यात केवळ 3 वेळा दमदार पाऊस. 40 गावात कापूस गोदामाला आग, लाखोंच्या नुकसानीचा अंदाज. बडगाव, पारोळा, पाचोरा, मालेगाव येथील अग्निशमन दलालाही पाचारण, पहाटेची घटना. दरवाढीच्या भरोशावर चाळीत ठेवलेला कांदा सडण्याच्या स्थितीत, शेतकरी आर्थिक संकटात. नुकसानीच्या भीतीने बाजार समितीत कांद्याची आवक, शासनाने विक्रीसाठी अनुदान देणे अपेक्षित. FRPचे तुकडे केल्यास याद राखा, राजू शेट्टी यांचा साखर आयुक्तांना इशारा. पुणे जिल्ह्यात 900 पशुधन लंपी बाधित, जिल्हाधिकारी जितेंद्र टुडी यांची माहिती. आतापर्यंत 15 पशुधनाचा मृत्यू, 5,70,791 पशुधनाचे लसीकरण पूर्ण. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 381 कोटींची नुकसान भरपाई. 3,998 शेतकरी पात्र, थेट खात्यावर होणार रक्कम जमा. निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा. फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि याच नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने जिल्ह्यातील 3,998 शेतकऱ्यांना 381.22 लाख रुपयांचे अर्थसहाय्य जाहीर केले आहे. संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBT पोर्टलद्वारे वर्ग केली जाईल.
सोलापूर जिल्ह्यात पुष्य नक्षत्रातील वृष्टीने खरीपाला आधार. जिल्ह्यात पेरणी पोहोचली 4 लाखांवर. ऊस, केळी पिकासाठी पोषक. मे महिन्यातील कोसळधारानंतर शेतकऱ्यांनी केली होती पेरणीची घाई. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.